नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे तुम्हाला सुद्धा अजून मिळाले नसेल तर आत्ताच हे एक काम करा. तो काम म्हणजे E K Y C. E K Y C जर तुम्ही पूर्ण केली तर तुम्हाला सुद्धा जे राहिलेले अतिवृष्टी नुकसान भरपाईचे किंवा रब्बीचे अनुदान आहेत हे तुमच्या खात्यावरती लवकरात लवकर जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे की eKYC कशी करायची अतिवृष्टी नुकसान भरपाईची आणि राहिलेले हप्ते कसे मिळवायचं हे सविस्तरपणे स्टेप बाय स्टेप मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर R B R B Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बाजूचं बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला गुगलमध्ये यायचं आहे आणि तुमच्याकडे व्ही के नंबर लागणार आहे अठ्ठावीस अंकाचा. तो व्ही के नंबर तुमच्या तलाठीच्याकडे किंवा तहसीलदारकडे मिळेल आणि जर तुमच्या गाव गावामध्ये जर यादी आली असेल तर यादीमध्ये असतं. तर आता तुम्हाला तो व्ही के नंबर घेऊन आपले सरकार ह्याचं सर्च करायचं आहे गुगलमध्ये. सर्च केल्यानंतर या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. ह्या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला इथं तुम्हाला काय करायचं आहे, न्यू युजर न्यू रजिस्टरच्या बाजूला एक लाल ऑप्शनमध्ये V L E log in हे ऑप्शन दिसत आहे, ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर V L E sign in इथं तुमचं युजर I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. हे फक्त ज्यांना करता येणार आहे की ज्याच्याकडे आपल्या सरकारचे I D असेल, पासवर्ड असेल त्यांनाच ही वेबसाईट लॉग इन करता येणार आहे, ही के वाय सी करता येणार आहे. आता मी इथं लॉग इन करून घेतलेलं आहे, तर तुम्हाला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर थोडंसं लोड होईल आणि तुमची आपले सरकारच्या इथं नोटीस पण लावलेलं आहे. तेरा अकरा दोन हजार पंचवीसपासून ही के वाय सी सुरू झालेली आहे, ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळाली नाही अशी शेतकऱ्यांसाठी. आणि तुम्हाला इथं ह्या वेबसाईटवरती आल्यानंतर डॅशबोर्डमध्ये खाली स्क्रोल करा, तिथं सर्व सर्व्हिसेस इथं दिसत आहेत. त्या सर्व्हिसेसमध्ये तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे. खाली स्क्रोल करा, तिथं तुम्हाला एक आधार म्हणून एक ऑप्शन दिसत आहे. पहा, आधार प्रमाणीकरण म्हणून एक ऑप्शन आहे मराठीमध्ये. तुम्ही जर ट्रान्सलेट केलं तर मराठीमध्ये दिसेल, जर इंग्लिशमध्ये दिसत असेल आधार प्रमाणीकरण म्हणून, तिथं नैसर्गिक आपत्ती शेती पिके नुकसान मदत म्हणून एक ऑप्शन आहे, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर एक पुढे एक पेज ओपन होणार आहे. पुढे पेज ओपन झाल्यानंतर इथं विशिष्ट क्रमांक म्हणून म्हणजे व्ही के नंबर जो अठ्ठावीस नंबर अंकीचा व्ही के नंबर असतो तो व्ही के नंबर तुम्हाला इथे के वाय सी करण्यासाठी लागणार आहे. तो व्ही के नंबर तुम्हाला इथं एंटर करायचा आहे आणि सर्च ह्या ऑप्शनवरती लाल ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला व्ही के नंबर पहिला बॉक्समध्ये दिसेल, तुमचं फार्मर नेम दिसेल, गट क्रमांक दिसेल, पैसे किती असतील ते दिसतील, आधार नंबर दिसतील, बँक अकाउंट नंबर दिसेल आणि जे तुमचं I F C code दिसेल. आणि इथं गिव गिवन टाईपमध्ये तुम्हाला जे प्रॉब्लेम्स आहे तुमचे, जर सात बारा आणि आधार कार्ड बँक पासबुकवरती नाव चुकले असेल तर ते निवडा. जर काही चुकलं नसेल, बरोबर असेल तर नो गिवन्स याच्यावरती क्लिक करा. आणि ते केल्यानंतर इथं जो ऑप्शन आहे I read consent my Aadhaar number, इथं जे ऑप्शन लिहिलं आहे त्याच्यावरती एक बारीक टिक करायचं आहे आणि आधार ई के वाय सी ह्याच्यावरती क्लिक करून ते तुम्हाला जे अगोदरचं ऑटोमॅटिक मोबाईल नंबर आणि आधार नंबर आलेलं असतं, जर तुमच्याकडे हे नंबर टाकून जर ओ टी पी जात नसेल तर ई के वाय सी not म्हणून एक ऑप्शन आहे पिवळ्या कलरमध्ये, त्याच्यावरती क्लिक करून आधार नंबर एंटर करा आणि सेंड ओ टी पी म्हणजे बायोमेट्रिक आणि ओ टी पी दोन्ही साईन होतं. आता मी ओ टी पी साईन करणार आहे. सेंड ओ टी पीवरती टिक करून सेंड ओ टी पी केला आहे आणि इथं तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावरती एक ओ टी पी गेलेला आहे, तो ओके करायचा आहे. ओ टी पी आल्यानंतर ते इथं एंटर ओ टी पी करायचा आहे. पहा, इथं तुमच्या मोबाईल नंबरवरती सहा अंकीचा ओ टी पी येत आहे, तो ओ टी पी तुम्हाला ह्या ठिकाणी टाकून घेऊन व्हेरीफाय ओ टी पी याच्यावरती क्लिक करायचं आहे. ओ टी पी टाकून व्हेरीफाय केल्यानंतर असं जर सर्व्हर थोडं प्लीज वेट लोडिंग डाटा म्हणून येत आहे, थोडंसं वेट करा. असं थोडंसं वेट केल्यानंतर तुमच्या पुढे एक प्रिंट म्हणजे एक पोचपावती ओपन होईल. के वाय सी सक्सेसफुल म्हणून असे ग्रीन ऑप्शन येते पहा, आधार व्हेरिफिकेशन सक्सेस येणे असं आलं. आणि हा जो पोच आहे हा तुम्हाला डाउनलोड करून ठेवायचा आहे पैसे जमा होईपर्यंत. ह्याला मी आता प्रिंट करून घेतो. हे पी डी एफ साईजमध्ये शेतकऱ्याचं नाव टाकून ह्याला मी आता सेव्ह करून ठेवणार आहे. मित्रांनो, तुमच्या फाईल मॅनेजरमध्ये असं अशा प्रकारे सेव्ह करून ठेवा, कारण हे जर शेतकऱ्यांचं करत असाल तर शेतकऱ्यांना हे सेव्ह करून ह्याचं प्रिंट काढून द्या, कारण त्यांना तहसीलदार किंवा तलाठी यांनी मागितले तर हे पोचपावती द्यावं लागणार आहे. त्यामुळं हा पोचपावती तुम्ही सेव्ह करून घ्या. आता ही ई के वाय सी झालेली आहे का नाही हे मी तुम्हाला ते सुद्धा कसं चेक करायचं हे सुद्धा सांगणार आहे. चला तर ते जाणून घेऊया. मित्रांनो, स्टेटस चेक करण्यासाठी परत तुम्हाला गुगलमध्ये सर्च करायचं आहे नुकसान भरपाई के वाय सी स्टेटस असं सर्च करा. हे व्यवस्थित लिहा तरच ही वेबसाईट तुमच्या पुढे येईल. आता मी असं लिहून सर्च केलं आहे. ह्या वेबसाईट लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. इथं चेक your payment status म्हणजे M H dot disaster management dot my T dot O R G असं एक वेबसाईट आहे, त्याच्यावर तुम्हाला यायचं आहे. ही ऑफिशियल वेबसाईट आहे नुकसान भरपाईची के वाय सी झालेली की नाही किंवा पैसे कुठे जमा झाले ही चेक करण्याची. हे वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथंच तुम्हाला संपूर्ण डिटेल्स इथे मिळून जाईल. आता ह्या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर वेबसाईट थोडं लोड घेईल मित्रांनो, कारण सर्व्हर डाऊन असल्यामुळं सुद्धा लोड घेऊ शकतो. जर सकाळी सकाळी जर तुम्ही प्रयत्न केला तर ही के वाय सी कंपल्सरी एकदम व्यवस्थित होणार आहे रात्री किंवा सकाळी, कारण दिवसभर बरेच शेतकरीसुद्धा याच्यावरती के वाय सी करत आहेत, त्यामुळे हे लोड घेत आहे. आता मी इथं के वाय सी चेक करण्यासाठी परत जो व्ही के नंबर आपण के वाय सी करताना घेतला होता तोच व्ही के नंबर तुम्हाला इथं एंटर करायचा आहे इथं आणि चेक ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. ह्याच्यावरती क्लिक केला तर तुम्हाला काय इथं एक पॉपअप येतो आहे, तुमचा के वाय सी पेंडिंग आहे का? के वाय सी जर झालेली असेल तर के वाय सी कंप्लीट येईल, के वाय सी झाली नसेल तर के वाय सी पेंडिंग असं येईल. जर के वाय सी झाली आहे आणि पैसे जमा झाले असेल तर तुमचे स्टेटस हे सक्सेस धावणार आहे. कोणत्या बँकेत गेलं, कोणतं बँक अकाउंट नंबर, कधी गेलं, ही सर्व माहिती तुम्हाला ह्या ठिकाणी दिसत आहे मी शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं शेतकऱ्यांची ई के वाय सी करायची होती अतिवृष्टी नुकसान भरपाई जमा झालेल्या नसलेल्या शेतकऱ्यांची. जर तुमच्याकडे अजून असे बरेच शेतकरी जर ई के वाय सीसाठी आले असतील तर अशा प्रकारे ई के वाय सी करून द्या आणि त्यांनासुद्धा पैसे मिळू द्या. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह व्हिडिओमध्ये. धन्यवाद.